मंडळी, मेष राशीच्या महिलांचा नक्की स्वभाव कसा असतो, त्यांच्यात कोणते गुण आणि अवगुण असतात आणि या महिला वेगळ्या का असतात हे जाणून घेऊयात. मेष राशी ही राशीचक्रातील पहिली राशी असून ती अग्नितत्वाची रास आहे. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. तर आज आपण पाहणार आहोत की मेष राशीच्या महिलांचा स्वभाव कसा असतो. मेष राशीच्या महिलांमध्ये अहंकार असतो असं पहिल्यांदा वाटतं, पण त्या अशा नसतात. त्या खूप प्रेमळ, मनमिळाऊ असतात. या महिला पुढं होऊन सगळ्यांची मदत करतात. सतत गरजवंतांना मदतीचा हात देतात. या महिलांना दिखावा आवडत नाही. त्या जे असेल ते तोंडावर बोलतात. त्यामुळं यांचे शत्रू जास्त असतात. यांना कोणी चुगली केलेली आवडत नाही आणि या स्वतः तसं करत नाहीत. या महिलांची कोणी तोंडावर प्रशंसा केली की लगेच विरघळतात, लगेच त्या गोष्टींवर विश्वास ठेवतात. यांना कोणाच्याही बोलण्यावर विश्वास ठेवण्याआधी थोडा विचार करावा असं मला वाटतं. मेष राशीच्या महिला रागीट असतात. त्यांना राग आल्यावर या समोर कोण आहे हे पाहत नाहीत. या महिलांमध्ये नेतृत्व गुणवत्ता दिसून येते. या कुणाचंही ऐकून घेत नाहीत, म्हणजे वर्चस्वाचं बोलणं सहन करत नाहीत. या महिला इतरांबद्दल कधी वाईट विचार करत नाहीत. या महिला जीवनात पुढं जाण्यासाठी खूप मेहनत करतात. या महिलांना ज्या कामाची आवड असते ते काम या सहज आणि खूप चांगल्या पद्धतीनं करतात. या महिलांना प्रेम जीवनात धोका मिळतो, पण या खूप भावनिक होतात. या महिलांमध्ये संयम खूप कमी असतो असं म्हणतात, त्यामुळेच ते घाई करतात. या महिला विचारपूर्वक कामं करतात, पण राग लगेच येत असल्यामुळं आपल्या कुटुंब नातेवाईकांशी मतभेद होतात. या महिला आपल्या कुटुंबाची खूप चांगली काळजी घेणाऱ्या असतात. या महिलांना आपल्या गरजा, स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्या काहीही करू शकतात. मेष राशीच्या महिलांनी जीवनात अजून चांगलं होण्यासाठी चंद्राचा बीजमंत्र नियमित सूर्यास्तानंतर एकशे आठ वेळा जपावा. हा मंत्र म्हणजे ओम श्राम श्रीम श्रौम श्रहा चंद्रमयस्से नमः. तसंच ओम नमः शिवायचाही जप करावा. महादेवाची पूजा करावी आणि सोमवारचं आणि गुरुवारचं व्रत करावं. यामुळं या महिलांना अगदी आपलं मन शांत ठेवण्यात मदत होईल. मित्रांनो, मेष राशीच्या स्त्रिया थोड्या तापट असतात, पण त्यांना रागीट समजू नका. विनाकारण त्यांना राग येत नाही, पण कुणी त्यांच्या वाट्याला गेलं की त्यांना नक्कीच राग येतो.